दोन हजार पंचवीस या वर्षाचा आजचा पहिला दिवस आहे, नवीन दिवस आहे आणि आज फर्स्ट जानेवारीला म्हणजे एक जानेवारीला Narhari Zirwal यांनी मंत्रिपदाचा पदभार जो आहे तो स्वीकारलेला आहे आणि आजपासूनच त्यांनी कामाला सुद्धा सुरुवात केलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक त्यांना त्यांची भेट घेण्यासाठी इथे आलेत. आज तुम्ही पदभार स्वीकारलेला आहे, पहिल्या दिवसापासूनच तुम्ही कामाला सुरुवात केलेली आहे. पदभार स्वीकारल्यानंतर लोकांचा कसा प्रतिसाद आहे, नक्की काय काय आता पण प्रतिक्रिया आल्या?
नाही, आज पदभार स्वीकारला आणि लगेच कामाला सुरुवात झाली असं काही नाही, पण त्यानिमित्तानं मी आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस पहिले तर झी न्यूजला त्यांच्या सगळ्या टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो की जे आज मला माझ्या मतदारांना, माझ्या नेत्यांना, माझ्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठीची जी काही वेळ मिळवून दिली आणि मला सगळ्यांपर्यंत पोहोचण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि ह्या निमित्तानं सगळ्या मतदार बंधूंचं, बंधू मतदार राजाचं, महाराष्ट्रातील मला जे काही माझ्याविषयीची आत्मीयता असणाऱ्या सर्व जनतेला मी मनापासून ह्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आज पहिला दिवस म्हटल्यानंतर अनेक कार्यकर्ते ज्ञात अज्ञात ओळखीचे असतील नसतील तरीसुद्धा मागच्या पाच वर्षात ज्या पद्धतीनं एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण, कामातली मदत असेल नसेल, ती लोकांनी जनतेने मनात ठेवून आणि आज या ठिकाणी मला शुभेच्छा द्यायला, आभार मानायला येतात, त्यावेळेला माझं हृदय त्या ठिकाणी भरून येतं निश्चितच. कारण माझा एक दहा पंधरा वर्षाचा जो कार्यकाळ गेला आहे तो अगदी सर्वसामान्यांमध्ये ह्या मंत्रालयाच्या आवारात, मंत्रालयाच्या बाहेर अतिशय चांगल्या पद्धतीनं गेला आहे.
नक्कीच सुरुवातीपासून तुम तुमची अशी मागणी होती किंवा अशी एक इच्छा होती की कुठेतरी आदिवासी विकास हे खातं मिळायला पाहिजे. आता तुम्हाला जे खातं दिलं गेलं आहे ते नवीन आहे आणि त्यासाठी तुम्हाला तुम्ही म्हणालात की मार्गदर्शनाची मला गरज पडणार आहे कारण नवीन खातं आहे, नवीन माहिती, त्या संदर्भात काय सांगाल? कारण मागणी वेगळी होती, इच्छा वेगळी होती.
नाही, सांगणं वेगळं असतं, सांगितलं तरच काही ना काही होईल. म्हणून माझी मागणी आदिवासी विकास व्हा पाहिजे अशी होती, पण मी प्रचारात असंही सांगितलं का बाबा मी का बरं आदिवासी आहे म्हणून आदिवासी विकास मंत्री का, ह्याच्याऐवजी मी दुसरं काही खातं चालवू शकत नाही का, मी मुख्यमंत्री होऊ शकत नाही का, मी वित्त खातं चालवू शकत नाही का? मी जर पाच वर्ष अध्यक्ष उपाध्यक्ष आणि ते सगळं दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचं सभागृह जर चालवू शकलो तर मला वाटतं मी कुठल्याही खात्याला न्याय देण्याची माझी तयारी राहील. आता हे खातं नवीन जरी असेल तर मी जुना आहे.
नक्कीच आज सकाळपासून अशी चर्चा सुरू आहे जेव्हा Ajit Pawar यांच्या मातोश्री यांनी एक वक्तव्य केलं की दोन्ही गट किंवा दोन्ही पवार हे एकत्र आले पाहिजे, त्यांची तशी इच्छा आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, कसं पाहता या वक्तव्याकडे?
जनतेची अगदी सुरुवातीपासून का पवार कुटुंबात दुफळी होणं हे कोणालाही न परवडणारं आहे, पण राजकारणात ह्या गोष्टी घडत असतात, ती घडून गेली आणि म्हणून अजितदादांच्या मातोश्री म्हणजे आमच्या मातोश्री त्या ठिकाणी पांडुरंगाला साकडं घालतात का हे एकत्र येऊ द्या. ते तर कुटुंबापुरतंच सांगत असतील असं नसेल, कारण त्यांच्याही कानावर कोणीतरी सांगत असेल, कानावर जात असेल का बाबा सर्वसामान्य जनतेची, शेतकऱ्याची, मजुराची, उद्योगपतीची, नोकरवर्गाची सगळ्यांची एक हेळसांड होते. कारण पवार फॅमिलीकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा तमाम महाराष्ट्रातल्या आणि राज्या देशाच्याही काही भागात पवार साहेब पवार साहेबांचं कुटुंब ह्या बाबतीत एक आदर वेगळा आहे आणि त्याच दृष्टीनं इतरही लोक त्या ठिकाणी प्रार्थना करतात पांडुरंगाची. म्हणून ताईंनी जी काही प्रार्थना केली असेल, आम्हीसुद्धा ताईंच्याच विचाराचे आहोत, साहेबांच्या विचाराचे आहोत, दादाच्या विचाराचे आहोत, आता आम्ही महायुतीच्या विचाराचे आहोत. तर निश्चित आमची विनंती राहील का राजकारण हे काही मर्यादेपर्यंत केलं असेल, आता एकत्र यावं आणि एक जनतेला दिलासा द्यावा.
नक्कीच तुम्ही म्हणालात की तुमचीही तशीच इच्छा आहे, पण त्या तुमची इच्छा आहे तर कधी तुम्ही इच्छा बोलून दाखवली का अजित पवारांसमोर की आता आपण एकत्र आलो पाहिजे, झालं राजकारण, आले आपण सरकारमध्ये आलो, विकास कामं केली, पण आता एकत्र आलो पाहिजे, कोणत्या बैठकीमध्ये किंवा कधी असं बोलताना तुम्ही म्हटलं का किंवा अशी इच्छा दर्शवली का?
नाही, कसं होतं, दादा हे ज्येष्ठ आमच्या गटाचे ज्येष्ठ नेते, सिनियर नेते, त्यांच्याकडे डायरेक्ट नाही पण इनडायरेक्ट आम्ही पोहोचवलं आहे का बाबा आपण आता एकत्र आलं पाहिजे, झालं असेल ते गंगेला मिळालं, आपण आता एकत्र येऊन आणि जनतेचं जे काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आपण एकमेकाचं सहकार्य घेण्याची गरज आहे.
आज तुम्ही Ajit Pawar यांच्या सोबत आहात, त्यांना तुमची तुम्ही त्यांना साथ दिलेली आहे, पण पवार साहेब अजूनही मनात आहे.
पवार साहेब मनातून जातील कसे? कारण पवार साहेबांच्या संदर्भात मी एक सांगितलं होतं, राजकारण म्हणून उलटंपालटं होत असतं, परंतु मी आजही सांगतो की मी ज्या वेळेला पहिल्यांदा दादांनी पहाटे शपथ घेतली त्यावेळेला आम्ही दिल्लीत गेलो, त्यावेळेला मला आपल्या चॅनलवाल्यांनी विचारलं होतं का पवार साहेबांविषयी तुमचं मत काय, तर मी सांगितलं जसं बजरंगानं छाती फाडली, प्रभू रामचंद्र दिसले, तसं माझी छाती पाडली तर पवार साहेब दिसतील. असं सांगितल्यावर सुद्धा राजकारणात हे सगळं करायला जेव्हा भाग पडलं तेव्हा निश्चितच माणसाला थोडंसं वाईट हे वाटतंच. पण एक आहे का साहेब हे मोठे आहेत, मोठ्या मनाचे, मोठ्या विचाराचे आहेत, म्हणून आम्ही सरकारमध्ये गेलो पाहिजे तर आम्ही जनतेला काही देऊ शकतो, ह्या पद्धतीनं त्यांनी आम्हाला मान्य केलं असेल असं गृहीत धरलं आणि आम्ही वेगळा गट स्थापन केला. आताही असं वाटतं मला, आता मला बरेच चॅनलमध्ये विचारतात की बाबा तुम्ही आता पवार साहेबांकडे गेला होतात का? मी आत्तापर्यंत ज्या दिवशी मी पवार साहेबांना सोडून दादाबरोबर आलो आहे त्या दिवसापासून मी कधीच पवार साहेबांच्या समोरून सुद्धा गेलो नाही. कारण मी तर छाती फाडायला निघालो आणि पवार साहेबांना सोडून चाललो, तर सोडून नव्हतो गेलो. जी श्रद्धा आहे, जी निष्ठा आहे ती तेव्हाही होती, आजही आहे, भविष्यातही राहील.
भेट घेणार आहात आता मंत्री झाले?
भेट घेणार, आता घेणार, पण ती लोटांगण घालून घेणार का चुकलिया वर्मा फेरा पडे.
कधी घेणार? म्हणजे आता म्हणजे तुम्ही ठरवले की या वर्षात पवार साहेबांची
शंभर टक्के नव्या वर्षात सगळंच नवं, सगळंच नवं,
नवीन पुन्हा एकदा तुम्ही सगळे नव्या रूपाने सोबत दिसणार, त्यासाठी
सगळेजण सोबत दिसू अशी परमेश्वराला प्रार्थना करतो.
तर नक्कीच आमची परमेश्वराला परमेश्वराकडे अशी प्रार्थना आहे की आम्ही सगळे सोबत दिसू, अशी प्रतिक्रिया मंत्री Narhari Zirwal यांनी दिलेली आहे. खरं तर आज सकाळपासूनच दोन्ही पवार एकत्र येतील का अशी चर्चा वर्षाच्या पहिल्या दिवसापासूनच सुरू झालेली आहे. त्यामुळे आता नक्की पुढे कशा पद्धतीने घडामोडी घडणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हरीशसह सीमा आढे, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.